Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
SKN Sinhagad अभियांत्रिकी विद्यालय, कोर्टी, पंढरपूर येथील यांत्रिकी अभियांत्रिकी विभागात शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी द्वितीय वर्ष व तृतीय वर्ष बीटेक विद्यार्थ्यांसाठी ओरिएंटेशन सत्राचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कैलाश करांडे यांनी सांगितले. या सत्रांचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कैलास करांडे, उपप्राचार्य डॉक्टर स्वानंद कुलकर्णी आणि विभाग प्रमुख डॉक्टर श्याम कुलकर्णी यांच्या उपस्थितीत झाले. या सत्रांचे उद्दिष्ट विद्यार्थ्यांना विभागाची माहिती देणे, शैक्षणिक अपेक्षा स्पष्ट करणे आणि आगामी संधींबाबत मार्गदर्शन करणे हे होते. विभाग प्रमुख कुलकर्णी सरांनी विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम, कौशल्य विकास आणि उद्योग सुसंगतीबाबत समर्पक समर्पक मार्गदर्शन केले. सत्रामध्ये विद्यार्थ्यांना विभाग व महाविद्यालयाचे विजन आणि मिशन तसेच course outcomes, program specific outcomes आणि प्रोग्राम एज्युकेशनल ऑब्जेक्टिव्ह यांची माहिती देण्यात आली. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP 2020 आधारित अभ्यासक्रम संरचनेचे स्पष्टीकरण देण्यात आले, ज्यामुळे बहुविध कौशल्य विकासाला चालना मिळते. शैक्षणिक मूल्यांकन प्रणाली, अध्यापन पद्धती व आधुनिक शिक्षण तंत्रज्ञानाचा वापर याविषयी माहिती देण्यात आली. मेसा, मेकॅनिकल इंजिनिअरिंग स्टुडंट असोसिएशनच्या उपक्रमांची ओळख आणि सहभागाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. तसेच व्हॅल्यू ॲडेड प्रोग्राम्स आणि प्रमाणपत्र अभ्यासक्रमांबाबत माहिती देण्यात आली. व्हर्च्युअल लॅबचा वापर करून प्रयोगांचे आभासी सादरीकरण कसे करता येते याचे प्रात्यक्षिक देण्यात आले. मिनी प्रोजेक्ट्स व आंतरशाखीय प्रकल्पांद्वारे विद्यार्थ्यांनी व्यावहारिक ज्ञान कसे आत्मसात करावे यावर भर देण्यात आला. विभागातील विद्यापीठाच्या परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा, कन्सल्टन्सी प्रकल्प आणि औद्योगिक भेटी यांचा आढावा देखील घेण्यात आला. सत्राची सांगता प्राचार्य डॉक्टर कैलास करांडे आणि उपप्राचार्य डॉक्टर स्वानंद कुलकर्णी यांच्या प्रेरणादायी संदेशाने झाली. त्यांनी विद्यार्थ्यांना अभ्यासात सातत्य ठेवण्याचं, नैतिक मूल्यांचे पालन करण्याचे आणि करिअरमध्ये उत्कृष्टता साध्य करण्याचे आवाहन केले. या ओरिएंटेशन सत्रांद्वारे विभागाने विद्यार्थ्यांना एका सकारात्मक, गुणात्मक आणि उद्योग व उपयुक्त शैक्षणिक वातावरणात प्रवेश देण्याची आपली बांधिलकी पुन्हा अधोरेखित केली. हा कार्यक्रम पार पाडण्याकरिता विभागातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.